मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. स्क्रीन मध्ये पाहिलेल्या फोटोवरून आपणास बातमीचा अंदाज आलाच असेल. कॅबिनेट बैठकीतील महत्त्वाचे निर्णय, धडाकेबाज निर्णय या संदर्भामध्ये माहिती आहे. बातमी आहे मित्रांनो, मोठी बातमी. कॅबिनेट बैठकीत महत्त्वपूर्ण आठ धडाकेबाज मंत्रिमंडळ निर्णय दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या संदर्भाने माहिती पाहत आहोत. नमस्कार मी मित्रांनो, आपण आता बातमीचे स्पष्टीकरण करूया. मुंबई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळ मिनिस्टरी बैठकीत आज आठ महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णय घेण्यात आले. या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. या बैठकीत घेण्यात आलेले धडाकेबाज निर्णय चला पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आठ धडाकेबाज निर्णय. मंत्रिमंडळाचे निर्णय खालील प्रमाणे आहेत. एक, ग्रामविकास विभाग, मौजे नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्मारक महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्यास निर्णय. स्मारकासाठी एकशे बेचाळीस पॉईंट साठ कोटी रुपये तर महिला प्रशिक्षण केंद्रासाठी सदुसष्ट पॉईंट सतरा लाख रुपयाची तरतुदीस मान्यता देण्यात आली. निर्णय क्रमांक दोन, जलसंपदा विभाग, कोशी खुर्द राष्ट्रीय प्रकल्प, तालुका पवनी, जिल्हा भंडारा या प्रकल्पास पंचवीस हजार नऊशे बहात्तर कोटी एकोणसत्तर लाख रुपयाच्या तरतुदी तरतुदीस सुधारित प्रशासकीय मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे. निर्णय क्रमांक तीन, कामगार विभागातर्फे राज्यातील कामगार कायद्यामध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करणार मंत्रिमंडळाची मान्यता यास. चार, महसूल विभाग, विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी कार्यालयात नियुक्ती कंत्राटी विधी अधिकारी यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय. पस्तीस हजार रुपया ऐवजी आता मानधन मिळणार, पन्नास हजार रुपये मानधन मिळणार. मंत्रिमंडळाची या पन्नास हजार मानधनास मान्यता. पाच निर्णय विधी व न्याय विभाग. चौदाव्या वित्त आयोगामार्फत राज्यात तात्पुरत्या स्वरूपात स्थापन करण्यात आलेल्या सोळा अतिरिक्त न्यायाधीशांना व तेवीस जलदगती न्यायालयांना आणखी दोन वर्ष मुदतवाढ देण्यास व त्यास येणाऱ्या खर्चास मान्यता मंत्रिमंडळामार्फत प्रदान करण्यात आली. सहा निर्णय मत्स्य व्यवसाय विभाग. मत्स्य व्यवसायास चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रासारखाच दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. मच्छीमारी व्यवसाय हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मत्स्य व्यवसायासाठी आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणार आणि सवलतीचा लाभ देण्यात येणार आणि सवलतीचा लाभ हा अत्यंत महत्त्वपूर्ण या विषयावर मंत्रिमंडळाने जोर दिला आहे. सात गृहनिर्माण विभाग. पायाभूत सुविधाच्या अंमलबजावणीत बाधित झोपडपट्टी पुनर्वसनाच्या योजनेतील घराची निर्मिती आणि त्यांच्या वितरणासाठी धोरणात सुधारणा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. यानंतर निर्णय क्रमांक आठ, सार्वजनिक बांधकाम विभाग. पुणे जिल्ह्यातील तळेगाव चाकण शिक्रापूर या राष्ट्रीय महामार्गावरील तळेगाव ते चाकण या रस्त्यावर चार पदरी उन्नत मार्ग तर जमिनीच्या समांतर चार पदरी रस्ता तसेच चाकण ते शिक्रापूर या मार्गावर जमिनी समांतर सहा पदरी रस्ता तयार करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असून मान्यता दिली आहे. अनुक्रमे एक ते आठ हे अत्यंत धडाकेबाज निर्णय देशाच्या विकासासाठी घेण्यात आलेल्या मंत्रिमंडळाच्या या कार्यास Active Education YouTube channel मार्फत सलाम करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.